आंबेगाव विधानसभा मतदारसंघातील जे दिव्यांग बांधव आहेत, हे अ, संघटनेचे पदाधिकारी आहेत किंवा ह्या महिला भगिनी आहेत, तर त्यांच्यासाठी दिव्यांग बांधवांना म्हणजे स- जा फिरण्यासाठी किंवा चालण्यासाठी अ, दिव्यांग साहित्य आलेलं आहे, मोठ्या प्रमाणात हे साहित्य आलं आहे. जवळजवळ याला पंधरा दिवस झालेले आहे साहित्य येऊन, परंतु त्याचा अद्याप वाटप नाही. पाऊस केव्हाही होऊ शकतो आणि जर पाऊस झाला तर हे साहित्य खराब होण्याची शक्यता आहे. यासाठी दोन दिवसापूर्वी घोडेगाव पंचायत समिती कार्यालयावर दिव्यांग बांधवांनी आंदोलन केलं उप- मोठ्या प्रमाणात आणि प्रशासनाने फारशी त्याची दखल घेतली नाही. नेमकं काय प्रकार आहे, कोणाच्या निधीतून आले किंवा केंद्र सरकारकडून आले, राज्य सरकारकडून आले किंवा कोणाकडून आले, याबाबत आता जे समीर तावरे आहेत ते माहिती देणार आहेत. ते संघटनेचे पदाधिकारी, एकदम झुंजार काम आहे त्यांचं. तर नेमकं काय झालं समीरजी, काय मत आहे तुमचं? हां, बोला मोठे.
दोन हजार बावीसमध्ये शासकीय तंत्रनिकेतन अवसरी खुर्द इंजिनिअरिंग कॉलेज या ठिकाणी दोन हजार बावीसमध्ये दिव्यांग कृत्रिम अंग निगम भारत सरकार यांचा उपक्रमांतर्गत वयोश्री योजना आहे. त्या योजनेअंतर्गत ए डी पी आय या योजनेद्वारे दिव्यांगांसाठी कृत्रिम अंग निर्माण करणे, त्यांना वितरित करणे ही स्कीम होती. तर ते स्कीम जे तर आपले आपले स्थानिक खासदार आहेत अमोल कोल्हे साहेब, तर यांच्या मतदारसंघामधून म्हणजे पूर्ण जिल्ह्यासाठीच ती योजना होती. तर आपल्याकडे ते शिबिर आयोजित केले होते. त्या शिबिरामध्ये दोन हजार दिव्यांग व्यक्तींची नाव नोंदणी आणि मोजमाप आणि ऑनलाईन पद्धतीने फॉर्म आणि ऑफलाईन पद्धतीने फॉर्म असे भरून गेले होते. दोन हजार बावीस नंतर दोन हजार चोवीसमध्ये आता आपल्याकडे हे साहित्य उपलब्ध झाले.
काय काय आलं ते?
ह्या साहित्यामध्ये आपल्याला हाताने चालवायच्या सायकल आहेत दोनशे अडुसष्ट आणि इलेक्ट्रिकल सायकल आहेत जवळपास पावणे दोनशे आणि काठे असतील, व्हीलचेअर असेल, कुबडे आहेत, गॉ गॉगल आहेत, मोबाईल आहेत, अशा प्रकारचे बरेचसे साहित्य आज आपल्या मंचर इथे उपलब्ध झालेले आहेत. परंतु हे साहित्य अद्याप वाटप झालेलं नाही. याकरता आम्ही गट विकास अधिकारी यांच्या निगराणीखाली हा जो अ, नाही, हा जो विषय आहे त्यांच्याकडे हा सांभाळण्यासाठी ठेवलेला आहे की नाही त्यां त्यांना की त्यांनी याच्यावर लक्ष नियंत्रित करून ते वितरण करायचे. परंतु गट विकास अधिकारी यांच्याकडे आम्ही मागणी केली की हा हे साहित्य वितरित करा, कारण आता पावसाळ्याचे दिवस आहेत, पावसाने हे साहित्य भिजतंय, खराब होण्याची दाट शक्यता आहे. तेव्हा आमचं म्हणणं आहे की हे साहित्य लवकरात लवकर वितरित करा. <clears throat> गट विकास अधिकारी यांचं म्हणणं आहे की हे जे साहित्य आहे हे साहित्य अनिल को या कंपनीने तयार केलेलं आहे आणि त्यांच्याकडून जोपर्यंत आपल्याला तारीख मिळत नाही तोपर्यंत वितरित करता येत नाही. म्हणून आम्ही ते अनिल को या कंपनीचे डायरेक्ट मॅनेजिंग डायरेक्टर अनिल गोटे त्यांच्याकडे स संपर्क साधला. त्यांचं म्हणणं आहे की तुमच्या मतदारसंघातले जे खासदार आहेत तर त्यांची तारीख मिळणं खूप गरजेचं आहे. त्यांची तारीख असेल तर तो कार्यक्रम आपल्याला घेता येईल. जर त्यांची तारीख मिळत नाही तर हे साहित्य वाटप करता येत नाही. मग आम्ही अमोलजी कोल्हे साहेबांना फोन केला. फोन केला तर साहेबांनी सांगितलं की पूर्ण जिल्ह्याचं साहित्य आल्याशिवाय आम्ही साहित्य देऊ शकत नाही. आपल्या आंबेगावचं साहित्य आलेलं आहे आणि ते एकट्या तालुक्याचे आल्यामुळे आम्ही देऊ शकत नाही. पूर्ण जिल्ह्याचं साहित्य येऊ द्या, मग आपण वाटप करू. आम्ही त्यांना म्हणलं, साहेब आमची आम्हा आमची दिव्यांग बांधवांची तुम्हाला विनंती आहे की आमचं साहित्य आलंय, आम्हाला वितरित करा, कारण आता पुढे पावसाळ्याचे दिवस आहेत आणि साहित्य पावसात भिजतंय, ते खराब होऊन चाललंय आणि पुढे निवडणुका जाहीर झालेल्या आहेत, अं, आचारसंहिता लागण्याच्या जवळ आलेली आहे, तेव्हा तुम्ही लवकरात लवकर आचारसंहितेच्या आतमध्ये त्या दिव्यांगांना वाटप करा. परंतु ते त्यांच्या म्हणण्यावर ठाम आहेत, ते वेगवेगळे दरवेळेस उत्तर देतात. त्याच्यानंतर पुन्हा एकदा आम्ही कॉल केला तर म्हणलं हे साहित्य सुप्रियाताई सुळेंच्या आय डीवरनं प्राप्त झाले आणि त्या आय डीवरनं प्राप्त झाल्यामुळे त्या त्यांना विचारल्याशिवाय मला ते देता येत नाही. आम्ही सुप्रियाताईंना कॉल केला पण सुप्रियाताईंचे कॉल लागत नाही, त्यांचे कॉल त्यांच्या पी एमकडे डायव्हर्ट होतात. मग अशा परिस्थितीमध्ये आम्ही कोणाकडे न्याय मागायचा? आमचं म्हणणं आहे की साहेब आम्ही तुम्हाला खासदार म्हणून निवडून लोकसभेत पाठवले, का पाठवले? तर आम्ही दिल्लीपर्यंत जाऊ शकत नाही, लोकसभेत आमचे प्रश्न मांडू शकत नाही. आमचे प्रश्न तुम्ही लोकसभेत मांडावे, आम्हाला न्याय मिळवून द्यावा, दिव्यांग व्यक्तींच्या ज्या योजना आहेत त्या त्यांच्यापर्यंत पोहोचवाव्या, यासाठी आम्ही तुम्हाला मतदान केले आणि तुम्हाला तिथपर्यंत पाठवले. पण तुम्हीच जर आज आमचं साहित्य येऊन जर आम्हाला वाटप करत नाही, आम्हाला तारखेसाठी आम्हाला वेठीस धरताय, आमच्या एक प्रकारचा अन्याय करताय, ते असं का करता? जसं काय ते आता असा प्रकार झालाय की कुंपणाने शेत खायला सुरुवात केली. तेव्हा आमचं असं म्हणणं आहे की साहेबांनी आठ तास धरू नये, दिव्यांगांना वेठीस धरू नये, ते साहित्य त्वरित वाटावं. कारण आंबेगाव तालुक्यात असे बरेचसे दिव्यांग आहेत, त्यांना त्या सायकलचा उपयोग होणार आहे, त्यांचं दैनंदिन जीवन, दैनंदिन गरजा त्या सायकलमुळं सुरळीत होणार आहेत. तुम्ही देताय ते साहित्य दिव्यांगांना उपयोगी पडण्यासाठी, त्यांच्या गरजा भागण्यासाठी किंवा त्यांना जीवनमध्ये त्यांचं गतिमान होण्यासाठी देताय, परंतु ते साहित्य इथं येऊन पडले, तुम्ही देऊ शकत नाही किंवा देत नाही, विनाकारण तुम्ही आम्हाला वेठीस धरले. आम्हाला याच्यातून सरळ सरळ राजकारण दिसतंय, कारण हे साहित्य मागील पंचवार्षिकमध्ये आम्ही तुम्हाला खासदार म्हणून निवडून दिलं, तुम्ही या मागच्या पंचवार्षिकमध्ये एक साहित्यसुद्धा वाटलं नाही. आम्ही तुमच्याकडे पाठपुरावा केला की खासदार निधीतून दहा लाख रुपये दरवर्षी दिव्यांगांसाठी खर्च करणं अनिवार्य आहे, परंतु तुम्ही सांगितलं आपलं सरकारवर नाही, मला निधी भेटत नाही, मला निधी मिळाल्यानंतर मी खर्च करेन. मागील पंचवार्षिक तुम्ही एक रुपया खर्च केला नाही. एक साधी अंध काठी म्हणा किंवा एखाद्या दिव्यांग शंभर टक्के दिव्यांगाला एक साधी काठी सुद्धा देऊ शकले नाही. मग तुम्ही आता आलेलं साहित्य वाटप करत नाही आणि हे साहित्य तुम्ही सांगताय की सुप्रियाताईंच्या आयडीवर ना आलंय. सुप्रियाताईंचा मतदारसंघ वेगळा आहे, आंबेगाव तालुक्याचा मतदारसंघ वेगळा आहे किंवा आपला लोकसभा मतदारसंघ वेगळा आहे, शिरूर मतदारसंघ वेगळा आहे. मग आपले शिरूर मतदारसंघात संघातलं साहित्य सुप्रियाताई सुळेंच्या आयडीवर कसं जाईल, हा एक मोठा प्रश्न आम्हाला निर्माण झालाय. मग तुम्ही अपंगांची दिशाभूल करताय का, का तुम्ही वेळ काढूपणा करताय का, का तुम्ही याच्यामध्ये राजकारण करताय? तसं पाहिलं तर हे साहित्य नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेबांच्या मार्गदर्शनाखाली सुप्रियाताई पूर्वाताई पूर्वाताई वळसे पाटील यांच्या प्रयत्नांमुळे, पाठपुरावामुळे हे साहित्य आंबेगावमध्ये आले. अजूनपर्यंत कोणत्या तालुक्यात का साहित्य आलं नाही, आंबेगावमध्ये कसं आलं? मग तुम्ही जर सुप्रिया सुळे ताईंच्या आय डीमधून जर प्राप्त झाले म्हणताय तर मग इतर जिल्ह्यातल्या तालुक्यांमध्ये का प्राप्त झालं नाही? म्हणजे याचाच अर्थ असा आहे की तुम्हाला हे साहित्य आचारसंहिता होईपर्यंत वाटायचं नाही. त्याचं श्रेय, राजकीय श्रेय कोणाला घ्यायचे त्यांनी घ्या, पण आम्हाला वेठीस धरू नका, एवढंच आमचं म्हणणं आहे.
तर ठीक आहे, ज्या भावना तीव्रपणे व्यक्त केल्यात म्हणजे ठीक आहे, राजकारण राजकारणापदी असावं, परंतु जे अपंग बांधव आहे, दिव्यांग बांधव आहे त्यांना साहित्याची गरज आहे. पहा, साहित्य उपलब्ध झालंय परंतु वितरणाचा मुहूर्त ठराना किंवा अंतर्गत राजकारण काय असेल ते त्यांचं त्यांना माहिती, परंतु आप जे दिव्यांग बांधव आहेत त्यांना वेठीस कोणीच धरू नये ही मात्र रास्त अपेक्षा आहे. जर पाऊस झाला तर पूर्णपणे हे साहित्य खराब होईल. माझ्या माहितीप्रमाणे पंधरा दिवसापूर्वी हे साहित्य प्राप्त झाले, इथं आल्यावर त्याची जोडणी केली, परंतु साहित्य वितरणाला मुहूर्त मिळत नसल्यामुळे जे दिव्यांग बांधव यांनी तीव्र संताप व्यक्त केला, नाराजी व्यक्त केली. अशा पद्धतीने राजकारण करू नये, राजकारणासाठी राजकारण असावं परंतु दिव्यांगामध्ये राजकारण नसावं हे मात्र तितकंच खरं आहे. पहा, एकंदर दिव्यांग बांधव आक्रमक झालेले आहेत, साहित्य आहे समोर दिसतंय परंतु त्याचा लाभ त्यांना मिळाला नाही अशी परिस्थिती झाली आहे. नेमकं महिला भगिनी आहेत ज्या दिव्यांग बांधव, त्यांचं काय मत आहे समजून घेऊया. काय नाव तुमचं?
मी शोभा पिंगळे, घोडेगाववरून बोलते. तिथून मला मी कोळवाडीला रस्त्यावर राहते. कोळवाडीला मी तीन किलोमीटर मला गावात यावं लागतं. मी साठ टक्के अपंग आहे. मला रेशनिंग आणायचं असेल ना तर मला रिक्षा करून यावं लागतं. मला उदरनिर्वाह कराय कोणी नाही आहे. मी निराधार आहे. माझे आई वडील वृद्ध आहेत. मला रेशनिंग आणायचं असेल तर मला रिक्षा करून दोनशे रुपये घालवावे लागतात. मला मिळतात पंधराशे रुपये महिना. आणि आज माझी नावानुसार सायकल आलेली इथं, जर ती मला मिळत नाही आहे वेळेत तर त्याचा उपयोग काय आहे? खासदार साहेबांनी का नको ते वाट वाटप करायला?
आम्हाला कळकळीची विनंती ही त्यांना.
मी ललिता काशीनाथ बोराडे, राहणार शिनोली. भीमाशंकरसारख्या ठिकाणाहून मला रोज एस टीने प्रवास करावा लागतो आणि हा प्रवास मला किती एस टीने त्रासदायक होतो हे मला माहिती आहे. ज्यावेळेस मला कळालं की खासदार साहेबांनी आपल्या आंबेगाव तालुक्यामध्ये हे साधनांचे वाटप केले आहे, तेव्हा मला अत्यंत आनंद झाला की मला काहीतरी आता चालायचं साधन मिळालं आहे, प्रवास करायचं साधन मिळालं आहे. परंतु ह्या अशा सर्व गोष्टीचा पाहता आणि आम्हाला नाहक म्हणजे साहेबांनी आम्हाला नाहक आक्रमक वा वागवायला लागलेला आहे. कारण जर एवढ्या गाड्या आलेल्या आहेत, उपकरणं आलेल्या आहेत, परंतु त्यांचा आमच्या आमच्यापर्यंत जर उपयोग होत नसेल तर आम्हाला साहेबां साहेबांकडे अशी कळकळीची विनंती आहे की तुम्ही आम्हाला आक्रमक बनायला प्रयत्न करू नका. आम्ही जेवढे दिव्यांग चांगले आहोत, त्रास सहन करून आज इथपर्यंत आम्ही येतोय आणि ह्या त्रासातून आम्हाला एवढंच कळकळीचं सांगणं आहे तुम्हाला की कृपया आमच्या सर्व आंबेगाव तालुक्यातील जेवढे दिव्यांग आहेत तेवढ्यांची तुम्ही हाय खाऊ नका आणि आलेले जे काही साहित्य आहे, साधन आहे, त्यांचं लवकरात लवकर वाटप करावा, अन्यथा आम्हाला पुणे नाशिक हायवेवर आंदोलन करण्याशिवाय पर्याय राहणार नाही.
नमस्कार, मी समर्थ दिव्यांग कल्याणकारी सेवा संघटना घोडेगाव, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे या संघटनेचा सचिव भाऊसाहेब वाळुंज बोलतोय. गेल्या पंधरा दिवसापासून बी डी ओ मॅडमकडे आमची मागणी अशीच होती की मॅडम, साहित्य पावसामध्ये भिजतंय, उद्या हे साहित्य जर भिजलं तर याची जबाबदारी तुमचे खासदार साहेब घेणार आहेत का? त्यांनी परत फोन लावले असता साहेबांनी सांगितलं की सुप्रियाताई जोपर्यंत म्हणत नाही तोपर्यंत मी हे साहित्य वाटप नाही वाटप करणार नाही. आमची साहेबांना सर्वांना राजकारण तुम्ही याच्यामध्ये आणू नका. आमची एवढीच मागणी आहे की जर पावणे तीन कोटीचं साहित्य आमच्या तालुक्यामध्ये येऊन पडलेलं आहे, त्याच्यामध्ये दिव्यांगांचं प्रत्येकाची वस्तू येते, दिव्यांग इथं येतात, बघून जातात, त्यांची अपेक्षा एवढीच आहे की आम्हाला ते साहित्य वेळेत मिळावं. तर माझं शासनाला आणि खासदार जे काही पुढारी असतील त्या पुढाऱ्यांना सांगणं इतकंच आहे की जर हे पावणे चार कोटीचं साहित्य इथं येऊन पडलेलं आहे तर ते साहित्य खराब झालं तर त्याची संपूर्ण जबाबदारी कोण घेणार? जर तुम्हाला साहेब हे साहित्य वाटायचं नव्हतं तर तुम्ही आमच्या तालुक्याला ते साहित्य द्यायचंच नव्हतं, आणि तुम्ही जर म्हणताय की हे साहित्य माझ्यामुळं आलेलं आहे तर मग दोन्ही तालुक्यांना साहित्य एका वेळेला प्राप्त का नाही झालं? जुन्नर तालुक्याला नाही आलं, शिरूर तालुक्याला नाही आलं. आम्ही शेवटचा कॉल त्यांना केला होता, त्यांनी खासदार साहेबांनी, कोल्हे साहेबांनी स्पष्ट काय सांगितलं, जोपर्यंत बारामती, इंदापूर, शिरूर, जुन्नर ह्या सर्व तालुक्यांना साहित्य येत नाही तोपर्यंत ते साहित्य वाटायचं नाही. मग खासदार साहेबांना माझा शेवटचा एकच प्रश्न आहे, साहित्य जर खराब झालं तर त्याची जबाबदारी कुणाची? आणि दुसरं, जोपर्यंत सगळं साहित्य येत नाही तोपर्यंत हे साहित्य इथं ठेवायचं, मग ते आम्हाला देणार की नाही? दोनच शब्द त्यांना विचारायचे. आणि जर देणार नव्हते तर तुम्ही हे साहित्य इथं आणायचंच नव्हतं.
जर तुम्हाला आंबेगाव तालुक्याची जराही कळकळ नाही किंवा दिव्यांगाची जराही तुम्हाला कळकळ नाही तर त्यांच्यासमोर ठेवायचंच नव्हतं. तुम्ही कसं केलंय, दिव्यांगांना समोर वाढून ठेवलंय पण खायचं नाही, मग ते इथं आणायची गरज नव्हती. एवढंच मला तुम्हाला यातून सांगायचं आहे. आणि तुम्ही दिव्यांगांची तळतळ आणि हाय घेऊ नका. जर त्यांचं साहित्य आलेलं आहे तर ते तुम्ही त्यांना मोकळेपणाने द्या. मी सत्तर टक्के अंध असून सुद्धा मी पंधरा दिवस बी डी ओ मॅडमच्या घोडेगाव लोणी घोडेगाव लोणी पाठपुरावा करत राहिलो. शेवट वैतागून मॅडमला आम्ही पत्र दिले की मॅडम आम्ही आंदोलन करतोय आणि आम्ही काल पंचायत समिती घोडेगाव येथे जवळपास तीनशे लोक घेऊन आंदोलन केलं. पण आता शेवटचा पावित्र्य आमचा असा आहे की येत्या तीन दिवसामध्ये सात आठ तारखेपर्यंत जर याचा निकाल लागला नाही तर आम्ही साडेतीन हजार आंबेगाव तालुक्यातील दिव्यांग Pune Nashik highway Manchar S T स्टँडच्या समोर रस्ता रोको करणारे. मग खासदार साहेबांनी काय निर्णय घ्यायचा, आम्हाला कुठं न्यायचं, काय करायचं ते त्यांनी ठरवावं. आम्ही त्यांच्याशी लढायला तयार आहोत.
समर्थ दिव्यांग संघटनेचा सदस्य. मला खासदार साहेबांना एकच सांगायचं आहे की साहेब, आम्ही दिव्यांग आहे, ज्या वेळेला आमच्या ठिकाणी तुम्ही येऊन पहा म्हणजे त्या दिव्यांगांना किती त्रास सहन करावा लागतोय तो तर तुम्हाला माहितीच नाही आहे. जे दिव्यांग संघटना जे दिव्यांगांसाठी झटतात आहे, आज एवढं साहित्य आणलंय, कमीत कमी ते आमच्यापर्यंत तो पोचवा. जर उद्या ते खराब झाल्याच्या नंतर आम्हाला वाटलं काय आणि नाही वाटलं काय, काहीच फरक पडणार नाहीये. फक्त तुम्हाला हात जोडून कळकळीची एक दिव्यांगांच्या माध्यमातून, आंबेगाव तालुका दिव्यांगांच्या माध्यमातून तुम्हाला आम्ही एक विनंती करतोय की खासदार साहेब, आपण आमचे आलेले साधनं आमच्यापर्यंत द्या, अपंगांना द्या, अपंगांचा आशीर्वाद चांगला घ्या साहेब, हाय घेऊ नका. ही एक तळतळीने मी तुम्हाला एक रिक्वेस्ट करतोय. आज समजा मी अपंग आहे, बाकीचेही अपंग आहेत, आज सरकार सरकार दिव्यांगांसाठी भरपूर करतंय, पण ते आलेलं साधन आमच्या पुढे जेवण वाढलंय पण ते आम्हाला खाता येत नाहीये. त्याच्यासाठी तुम्ही आत्ताच वाळून साहेबांनी जे सांगितलं, समीर साहेबांनी जे सांगितलं त्याच्यावर मार्गस्थ लवकरात लवकर मार्ग काढावा अशी, किंवा उदाहरणार्थ जर तुम्ही नाही जर इकडे लक्ष दिलं तर शेवटी पर्यायी दिव्यांग हे जिद्दी पण आहेत आणि तेवढेच क्रूर पण आहेत. उद्या समजा जर नाशिक पुणा हायवे आम्ही साडेतीन हजार दिव्यांग आहेत, साडेतीन हजार दिव्यांग मंचर एस मंचर एस टी स्टँडपाशी संपूर्ण रस्ता नाशिक पुणा अडवून टाकू. मग आता ते काय करायचंय ते तुम्ही ठरवा.
आमची तुम्हाला एक कळकळीची विनंती आहे की तुम्ही आम्हाला सहकार्य करा. धन्यवाद.
जे दिव्यांग बांधव आहेत त्यांनी आता इशारा दिलाय. संघटनेचे काही प्रतिनिधी चालले आहेत, म्हणजे जवळ साडेतीन हजार लोकांची नोंदणी आहे संघटनेकडे आणि समीर टावरे किंवा भोर असतील किंवा हे वाळुंज असतील किंवा या दोन्ही ताई आहेत, हे सगळे प्रमुख नेतृत्व करतात आणि साहित्य आले समोर दिसतंय, परंतु त्याचा लाभ मिळत नाही. पावसाचे दिवस आहेत, ठीक आहे, आणि आता भविष्यात जर तीन चार दिवसांनी आचारसंहिता लागली तर हे साहित्य वाटता येणार नाही. अशा दुहेरी कात्रीत स्थानिक प्रशासन अडकले, परंतु यामध्ये अजून मार्ग निघायला तयार नाही. आणि आता दिव्यांग बांधवांनी सांगितले एक तीन चार दिवसाचा त्यांनी मुदत दिली आहे, त्याच्यात जर त्यांनी साहित्य वितरण नाही केलं तर पुणे नाशिक रस्ता जो मंचर बस स्थानकासमोरून जातो जुना, तर तिथं ते रस्ता बंद करण्याचं सुद्धा त्यांनी ठरवले आहे. पूर्णपणे रस्त्यावर झोपणार किंवा काय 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 मत आहे?
आमची प्रत्येक राजकारण्यांना, मला फक्त कोल्हे साहेबांना दोष द्यायचा नाही, मला ज्यांनी ज्यांनी आम्हाला अडवणूक केलेली आहे त्याच्यामध्ये कंपनीचे गोटे साहेब आहेत, कोल्हे साहेब आहेत. आता दुसरं तर आम्ही कुणाला म्हणत नाही, प्रत्येक ठिकाणी बी डी ओ मॅडम म्हणतात. कोल्हे साहेबांचं स्पष्ट म्हणणं आहे की जोपर्यंत मी तारीख देत नाही तोपर्यंत वाटप करणार नाही. पण मला साहेब तुम्हाला आम्ही वारंवार फोन केलाय, सुप्रियाताईंनाही फोन केलाय, यातून स्पष्टपणे असं निदर्शनास येत आहे की तुम्ही तुम्ही जाणीवपूर्वक वेळ काढूपणा करताय. कारण तुम्हाला फक्त इतकंच करायचं की आचारसंहिता यावी आणि आचारसंहितेच्या आधी ह्या वाटपाचं श्रेय कोणाला जाऊ नये. आम्हाला श्रेयाचं किंवा कुठल्याही राजकारणाचं काही घेणं देणं नाही. तुम्ही फक्त कुठून तरी वेळ काढावा आणि हे साहित्य आम्हाला वाटप करावं, अन्यथा आम्ही स्पष्टपणे सांगायचं झालं तर पूर्ण सरकारचा, तर खासदार असोत कोणी असोत, त्यांचा निषेध करतो. आणि ज्या दिवशी तीन दिवसामध्ये तुम्ही जर निकाल नाही लावला तर आम्ही पूर्ण साडेतीन हजार लोक त्याला अजूनही आम्हाला सहकार्य आजूबाजूचे आम्ही बोलू, रस्त्यावर आम्ही झोपू, तुम्हाला आमचं जे वाकडं करता येईल ते करा, त्यातून आम्ही पाठीमागं हटणार नाही. धन्यवाद.
एकंदर आक्रमक झालेले दिव्यांग बांधव आणि आता जे अध्यक्ष आहेत समीरजी टावरे, तर त्यांचा एक काय म्हणणं आहे थोडक्यात ते जाणून घेऊया.
आत्ताचं आलेलं जे साहित्य आहे हे पावसात भिजत आहे आणि भिजून खराब होण्याची शक्यता जास्त आहे. जरी साहित्य त्वरित वाटलं गेलं नाही तर आंबेगाव तालुक्यातले साडेतीन हजार दिव्यांग तर आहेत, परंतु पूर्ण जिल्ह्यातले जवळपास जवळपास सात हजार दिव्यांग आहेत. दिव्यांग सात हजार सर्वच्या सर्व आम्ही जिल्ह्याची टीम घेऊन आम्ही रास्ता रोको आंदोलन करू. मग यानंतर होणाऱ्या परिणामांना खासदार साहेबांना सामोरं जावं लागेल. पुढं हो जी परिस्थिती निर्माण होईल त्याची सर्वस्वी जबाबदारी खासदार साहेबांची राहील. त्यामुळे त्यांनी त्वरित हा निर्णय घेऊन अपंगांना वेठीस न धरता हा कार्यक्रम लवकरात लवकर जाहीर करून साहित्य वाटप करावं, अन्यथा आम्ही तुमचा निषेध करतोय. संघटनेच्या वतीने आम्ही तुमचा निषेध जाहीर निषेध करतो की हे साहित्य लवकर वाटलं नाही तर तुमचा जाहीर निषेध, आणि तुम्ही तालुक्यात आले तर तुम्हाला काळे झेंडे दाखवण्यात येतील.
तर ठीक आहे, अ, दिव्यांग बांधव आक्रमक झालेत आणि आता त्यांनी इशारा दिला काळे झेंडे दाखवू किंवा अ, फिरून देणार नाही असे आता सांगतायत. तर अ, ते त्या पद्धतीने आज दिव्यांग बांधव त्यांच्या मुद्द्यावर ठाम आहेत. अ, लवकरात लवकर साहित्य मिळावं ही त्यांची प्रामाणिक इच्छा आहे. कोणाच्या हातून मिळावं याच्यापेक्षा लाभार्थ्यांना ला- साहित्य मिळावं हे महत्त्वाचं आहे. आणि जर सरकारने किंवा बाकीच्या वरिष्ठांनी याच्याकडे लक्ष दिलं नाही तर दिव्यांग बांधव आक्रमक झाल्याचे दिसून येत आहे. एकंदर दिव्यांगांसाठी जे साहित्य आले ते आता शिवगिरी मंगल कार्यालय मंचर येथे आहे. जवळजवळ पावणे तीन कोटी रुपयांचं साहित्य आहे. काही साहित्य थोडं मंगल कार्यालयात आहे, काही बाहेर आहे. त्यामुळे हे याची पावसामुळे नुकसान होण्याची शक्यता आहे. त्याच्यापेक्षा हे साहित्य जर वापरात नाही आलं लवकरात लवकर त्याची बॅटरीसुद्धा डाऊन होईल किंवा साहित्य खराब होण्याची शक्यता आहे. याबाबत अ, कार्यवाही होणं गरजेचं आहे. आंबेगाव वार्तासाठी संतोष वळसे पाटील, शिवगिरी मंगल कार्यालय, मंचर.